मी काय केलं नाही पप्पाला, उगाच पप्पा गेला मला धरून.
आणि अशा निवडणुका असतील ना तर नको निवडणुका, आम्ही सगळे फॉर्म परत घेतो, तुम्ही जिंका.
पन्नास शंभर वर्ष राज करा, तुमचा एकदा बोका थंड होऊ द्या, त्याशिवाय तुमचं मन भरणार नाही.
याचं उत्तर फडणवीसांना द्यावं लागेल.
माझे पप्पा मला आणून द्या, माझ्या पप्पांना मी भेटलेच नाही, हा टाहो ऐकून संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. पण या आक्रोशामागं एक गंभीर प्रश्न उभा राहतोय. निवडणुकीसाठी इतक्या खालच्या पातळीचं राजकारण कोण करतंय? महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारी अर्ज मागे घेण्यावरून झालेल्या वादातून मनसेचे पदाधिकारी बाळासाहेब सरवदे यांची सोलापुरात निर्घृण हत्या झाली. या प्रकरणात भाजपच्या माजी नगरसेविका आणि प्रभाग क्रमांक दोनच्या उमेदवारासह पंधरा जणांवर गुन्हे दाखल झाले असून पाच जणांना अटक करण्यात आली आहे. निवडणूक जिंकण्यासाठी दबाव, दहशत आणि थेट हत्या. भाजप इतक्या खालच्या पातळीवर उतरलंय का, असा सवाल आता उघडपणे विचारला जातोय. संपूर्ण सोलापुरात तणावाचं वातावरण असून नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे. नामर्दासारखी निवडणूक लढू नका, तुमच्यात हिंमत नसेल तर शेपूट घालून पळ काढू नका, अशा शब्दात ठाकरे गटानं भाजपवर जोरदार टीका करत चांगलाच समाचार घेतला.
या नामर्दाच्या ज्याच्या मनगटात न्यात नाही, ज्याच्या दम नाही, प्रत्येक वेळेस प्रत्येक निवडणुकीमध्ये शिपूट घालून पळायचं काम करतंय, अशा भाजपला ठणकावून सांगायचं आहे, अरे तुमच्यात दम नाही, तुम्ही तुमच्यात मर्दानगी नाही, तुमच्यात हिंमत नाही. तुम्ही जर निवडणूक प्रत्येक वेळेस जर उमेदवार चोरून नेऊन, एबी फॉर्म चोरून नेऊन, निवडणूक अधिकाऱ्यावर दमदाटी करून, तुम्ही उमेदवारावर दम देऊन, तुम्ही लोकांच्या लेकराच्या भर चौकात बळी घेऊन, गोळ्या घालून, तलवारीनं त्यांच्या पोटात तलवारी खूप सुंदर जीव घेऊन जर तुम्हाला निवडणूक करायची असेल तर तुमच्यापेक्षा इंग्रज शंभर पट बरे होते. तुम्हाला लयच जर तुम्हाला सत्य भोगायचं, लयच जर तुम्हाला नाद आण, एक काम करा, निवडणूक घाला चुलीत आणि तुम्हीच पन्नास शंभर वर्ष राज करा, तुमचा एकदा बोका थंड होऊ द्या, त्याशिवाय तुमचं मन भरणार नाही. अरे मर्दासारखं निवडणूक लढा ना, मर्दासारखं निवडणूक लढू नका, लोकांच्या लेकराचा मारायचा बळी घेऊ नका.
एका चिमुकलीचा आक्रोश आणि एका कुटुंबाचं उद्ध्वस्त झालेलं आयुष्य हीच का भाजपची निवडणुकीची राजकीय पातळी, असा प्रश्न आता संपूर्ण राज्यात घुमू लागलाय.